नमस्कार. अमेरिकेचे एक माजी राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन रुझवेल्ट तुम्हाला माहित आहेत? हो, म्हणजे नाव ऐकून माहित असेल, पण यांचं मूळ तुमच्या लक्षात येणं आवश्यक आहे. अजून एक नाव सांगतो, अमेरिकेचेच माजी राष्ट्राध्यक्ष जॉन ॲडम्स हे तुम्हाला माहित आहेत? म्हणजे नाव ऐकून माहित असेल पण यांच्याविषयी फारशी माहिती नसेल, ती तुम्हाला मी सांगणार आहे. या दोघांचं एक वैशिष्ट्य आहे, हे दोन्हीही बोस्टन शहराशी संबंधित आहेत. आता बोस्टन म्हटलं की बोस्टन टी पार्टी वगैरे, ते तात्कालिक कारणं, महायुद्ध भडकण्याची कारणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आठवतील. इतिहास लहानपणी वाचतो ना तेव्हा तो लक्षात ठेवायला हवा आणि त्यातल्या संदर्भांना जोडायला हवं. रुझवेल्ट आणि ॲडम्स या दोघांचा संबंध बोस्टन शहराशी आहे आणि हे दोघंही एकाच जमातीमधून आलेले आहेत, एकाच समुदायातून आलेले आहेत. हा समुदाय कोणता आहे जरा नीट व्यवस्थित लक्षात घ्या. मी आंतरराष्ट्रीय राजकारणावर बोलत नाहीये, आंतरराष्ट्रीय राजकारणावर बोलत नाहीये, म्हणजे लगेच सोडून द्या आता काय असं असं नाहीये. मी त्या मुद्द्यावर बोलतोय ज्या मुद्द्यावरून वाक्य निघालंय अमेरिकेत, बोललाय अमेरिकेतला माणूस, छापलाय मराठी वृत्तपत्रांनी आणि बोंब झाली आहे महाराष्ट्रात. त्याचं वावटळ वादळ करणं चालू आहे. मला त्यावर बोलायचं आहे. आधी वाक्य सांगतो. ते जे अमेरिकेचे कोण ते ते त्या माणसाचा चेहरा असा तो ह्याच्यासारखा दिसत नाही का, अं, एखाद्या आपल्या पाण्याच्या कॅनवर टोपी टाकावी आणि मग जे दिसेल ते दिसते, ते ट्रम्प, डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष. त्या डोनाल्ड ट्रम्पचे व्यापार सल्लागार पीटर नवारो, लोकांना नावही लवकर कळत नाही, पीटर नवारो, या पीटर नवारो या माणसांनी एक वाक्य उच्चारलं. वाक्य काय होतं? भारत भारतीयांच्या, भारतातलं सरकार भारतीयांच्या हिताची किंमत मोजून बोस्टन ब्राह्मणांचा लाभ करून देतो आहे. मग महाराष्ट्र टाइम्सनं ही बातमी छापली की भारत भारत सरकार ब्राह्मणांचा लाभ करून देतो आहे.
म्हणजे भारतातलं मोदी सरकार फक्त ब्राह्मणांचा लाभ करून देत आहे अशा अर्थानं ती बातमी प्रकाशित झाली आणि ब्राह्मण रशियन ऑइल कंपनीच्या पेट्रोल पंपाचे फोटो व्हायरल होऊ लागले. म्हणजे भारतात फक्त ब्राह्मणांचाच लाभ मोदी सरकारने करून दिलाय अशा अर्थाने चर्चा सुरू झाली. मला कोण ब्राह्मण आहेत कोण ब्राह्मण नाहीत यावर फार चर्चा करायची नाहीये, वाटलंच तर स्वतंत्रपणे यावर व्हिडिओ करून सांगेन, स्वतंत्रपणे, त्याला काय फार चर्चा करायची गरज नाही. पण या Peter Navarro नावाच्या माणसानं ज्या बोस्टन ब्राह्मणांचा उल्लेख केला आहे ती काय कन्सेप्ट आहे? आपल्याकडे ते एक फालतू कन्सेप्ट चालते ना, म्हणजे आर्य लोक भारतात आले, हे मुळातले ब्राह्मण युरेशियन वगैरे वगैरे, युरेशियन ब्राह्मण. आता युरे युरेशियन या शब्दाची फार मजेशीर फोड आहे बरं का. पूर्वी युरोप आणि आशिया ही दोन्ही खंड एकत्र होती, ज्या महाखंडाला युरेशिया या नावानं ओळखलं जायचं. आशिया जिथे भारत आहे आता, आणि युरोप ही बाकी जोडून असलेला आपल्याला एक खंड, सात खंडाच्या पैकीचा. पहिली ही दोन खंड वेगळी नव्हती, युरोप आणि आशिया एकत्र होती, हे युरेशिया होतं. त्यामुळं भारतातला माणूस हा पूर्वीच्या पद्धतीप्रमाणे युरेशियनच होता. त्यामुळं एक असं गोलमोल सत्य सांगून टाकायचं की ज्याविषयी फार शंका वाटावी. युरेशिया नावाचा काही वेगळा प्रांत नव्हता, तो आपलाच, ज्याला पूर्वी आपण राहत होतो त्याला युरेशिया म्हणायचे. आता हे खरं वाटावं यासाठी या नवारोच्या वाक्याला मोदींनी ब्राह्मणांचा फायदा करून दिला या अर्थाने पसरवलं गेलं. मुळात हे बोस्टन ब्राह्मण कन्सेप्ट काय आहे हे बघितलं पाहिजे. महाराष्ट्र टाइम्स नावाच्या हलकट दैनिकानं ज्या पद्धतीनं ही बोस्टन ब्राह्मण संकल्पना मांडली आहे ना, म्हणजे यातला बोस्टन हा शब्द काढून टाकलाय आणि फक्त ब्राह्मण हा शब्द आणलाय, फक्त ब्राह्मण हा शब्द आणलाय. आता मी तीच संकल्पना तुम्हाला समजून सांगतो, म्हणून अमेरिकेच्या दोन राष्ट्राध्यक्षांची नावं तुम्हाला मी आधी दिली होती. ब्रिटनचा राजा पहिला चार्ल्स, ब्रिटनचा राजा पहिला चार्ल्स यांनी चालवलेल्या छळाला कंटाळून काही स्थलांतरिताचे लोंढे अमेरिकेकडे गेले, काही स्थलांतरिताचे लोंढे अमेरिकेकडे गेले आणि ते कट्टरपंथी प्रोटेस्टंट धर्माचे चाहते अनुयायी झाले. हे प्रोटेस्टंट धर्माचे अनुयायी प्युरेटियन स्थलांतरित म्हणून बोस्टन शहरात वसले.
आता कसं असतं बघा, एखादा राज्यकर्ती जमात तुमचा छळ करू लागली आणि तुम्ही परंपरावादी असाल तर त्या परंपरांना घट्ट पकडून बसता. हे मला सांभाळलं पाहिजे, हे ही माझी परंपरा आहे, हा माझा धर्म आहे, मला सांभाळला पाहिजे, म्हणून घट्ट पकडून बसतात आणि ते अधिक परंपरावादी बनतात. भारतात काय झालं, मुस्लिम पहिल्यांदा भारतीय हिंदुत्वावर बौद्धिझम प्रभावी ठरला, मुसलमान प्रभावी ठरले, ख्रिश्चन प्रभावी ठरले आणि परंपरावादी माणसं अधिक घट्टपणे बिलगून बसली. तसं चार्ल्सच्या छळाला कंटाळून जे प्युरेटियन स्थलांतरित अमेरिकेमध्ये आले होते त्यांनी आपल्या वंशपरंपरागत संपत्तीला घेऊन बोस्टन शहराला वसवायला सुरुवात केली. मग त्यांनी तिथे जमिनी विकत घेतल्या, तिथे नौवहन म्हणजे बंदरांचा व्यापार उद्योग सुरू केला. आपला प्रभाव म्हणजे समुद्र वाहन, समुद्रातली वाहतूक, बंदरे, व्यापार आणि जमिनी यावर आपला प्रभाव बसवायला सुरुवात केली आणि त्यांनी त्यांनी आपापली एक स्वतःची संस्कृती विकसित केली, जी संस्कृती भाषा, वर्तणूक या अर्थाने वेगळी होती. आणि त्यांच्यासाठी बोस्टन ब्राह्मिन्स हा शब्द आला. या बोस्टन ब्राह्मिन्सचा आणि भारतातल्या ब्राह्मणांचा काहीही संबंध नाही. जेव्हा अमेरिकेची धोरणं ठरू लागली, दोन राष्ट्राध्यक्षांची नावं तुम्हाला मी मुद्दाम सांगतोय, रुझवेल्ट आणि जॉन ॲडम्स, या दोघांनी ती धोरणं ठरवताना तिथल्या व्यापाराला, उद्योगाला आणि लोकांना, या बोस्टन ब्राह्मिन्सना उपयोगी होईल अशा स्वरूपाची धोरणं ठरवली, असा तिथल्या राजकारणात आरोप होऊ लागला आणि एक स्वाभाविकपणे शब्द आला, बोस्टन ब्राह्मिन्सच्या हिताचा वा विचार करूनच राजनैतिक धोरणं स्वीकारली गेली. या नवारोनी ट्रम्पचं समर्थन करताना मोदी सरकारवर हाच आरोप केला. रशियाकडून तेल विकत घेऊन बोस्टन ब्राह्मिन्सचं हित जपल्याप्रमाणे मोदींनी हित जपलं आहे असा त्या नवारोचा आरोप होता. आणि आपल्याकडच्या हलकट मीडियांनी, नालायक मीडियांनी, बिंडोक मीडियांनी ब्राह्मीण शब्द उचलला आणि तो भाजपला ब्राह्मणांना ठोकायला सोपा आहे म्हणून वापरायला सुरुवात केली.
किती चुतियाप्पा असतो बघा ना. साला द्वेष इतका भरलाय ना यांच्या मनात, इतका भरलाय की जमेल तिथे सांगत राहायचं, जमेल तिथे हा विषय मांडत राहायचा. ही बोगसगिरी सुरू आहे. म्हणूनच या बोगसगिरीच्या विरोधात आवाज उठवावा लागेल. बोस्टन ब्राह्मण्स ही संकल्पना काय आहे ते सांगावं लागेल आणि यापुढेही या विषयातले अधिक खुलासे करावे लागतील, ते करणारच आहे. नमस्कार.